नमस्कार, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? असायलाच पाहिजे. आपल्याला bread jam, bread butter, bread pakoda किंवा ब्रेड सँडविच खाऊन याचा कंटाळा आलेला असतो. आपल्याला असं काहीतरी वेगळं पाहिजे असतं, आपल्या सर्वांना आवडणारं, त्यातले त्यात लहान मुलांना आवडणारा असा काहीतरी पदार्थ असतो. तर आज मी बनवणार आहे Bread chyaw Myaw. त्यासाठी लागणारं साहित्य 6 ते 7 ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत, 2 कांदे घेतले आहेत, मिरची घेतली, करी पत्ता घेतला आहे, धनिया घेतले, शेंगदाणे घेतलेत, मोहरी घेतली, जिरं घेतले आणि हळद घेतली. 2 कांदे मी कट करून घेतलेले आहेत, 3 मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत, 2 लसणाच्या पाकळ्या चॉप करून घेतलेल्या आहे, हरा धनिया कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ब्रेड असा हाताने बारीक करून घ्यायचा आहे. हा ब्रेड आता हाताने चांगला तुम्हाला असा. आता आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यात तुम्हाला हे 2 चमचे तेलाचे टाकायचे आहेत. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतड व्हायला लागली की पाव चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं तडतड करायला लागलं की तुम्हाला आता करी पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला हा चॉप करून घेतलेला लसूण टाकायचा आहे. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी तुम्ही पटकन कांदा होण्यासाठी तुम्ही थोडंसं मिठाचा वापर करू शकता. चला, कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला परतत आलेला आहे. त्यात हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची चांगली परतून घ्यायची आहे. त्याच्यात आपल्याला आता हे कट करून घेतलेला धनिया टाकायचा आहे. धनिया चांगला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता पाव चमचा हळद टाकायची आहे.
आणि आपल्याला आता मीठ थोडं कमी टाकायचं आहे, कारण ब्रेडला मीठ असतं. तर आता मी ह्या पाव चमचा मिठाचा टाकत आहे. तुम्ही मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. शेंगदाणे आपल्याला एका साईडला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पहिले पण तळून घेऊ शकता. हे एक चमचा शेंगदाणे आहेत. हे आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. आपल्याला हे शेंगदाणे या मिश्रणात टाकायचे आहे. आणि हे मिश्रण आपण पोहेचं मिश्रण कसं तयार करतो त्या पद्धतीने तयार होतं. तेवढंच टेस्टी आणि तेवढंच खायला आपण छान लागतं. आता याच्यामध्ये आपण ब्रेड अशा पद्धतीने ब्रेड चुरून घेतलेला हा ब्रेड टाकायचा आहे. आता तुम्हाला हे सगळी प्रोसेस तुम्हाला मंद गॅसवरती करायची आहे. आता तुम्हाला हे टाकताना गॅस कमी करायचा आहे. आता तुम्हाला हे टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आपला ब्रेड चावचाव तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ब्रेड चावचाव बनवला तर ते मुलांना खूप आवडेल. आणि हे सगळं जसं आपण पोहे टाकण्याऐवजी आपण फक्त याच्यामध्ये ब्रेड टाकायचा आहे. जी पोहेची प्रोसेस आहे तीच ही प्रोसेस आहे. तर चला तर आपण आता सर्व करूया. अशा पद्धतीने आपला ब्रेडचा चावम्याव तयार झालेला आहे. हा चावम्याव आपल्या सर्वांना, त्यातले त्यात लहान मुलांना खूप आवडेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याला तुम्ही काय नाव देऊ शकता ते मला कमेंटमध्ये सांगा. खात राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.